पुणे येथे वन विभागामार्फत नरेंद्र परदेशी यांनी Jalgaon जिल्ह्यात 7000 रोप लावल्याने वन विभागामार्फत सन्मानित. दिनांक 19 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता माजी विद्यार्थी मंडळामार्फत 100 वृक्षांचं रोपण हा उपक्रम वन परिक्षेत्र भांबुर्डी वन्य प्राणी उपचार केंद्राजवळ NDA road Pune येथे घेण्यात आला. या उपक्रमात बांबरुड प्र बुद्रुक तालुका Bhadgaon मूळचे रहिवासी व व्यवसायानिमित्ताने पुण्यात स्थायिक झालेले नरेंद्र जयसिंग परदेशी यांनी Jalgaon जिल्ह्यात 7000 वृक्षारोपण केले. एवढ्यातच ते थांबले नाही, तर वृक्ष संगोपनाची जबाबदारी नातेवाईक मित्रमंडळींमार्फत करण्यात आली. त्याबद्दल त्यांना सन्मानित करण्यात आले. या उपक्रमास माजी विद्यार्थी मंडळाचे पदाधिकारी, समितीचे कार्यकारी विश्वस्त श्री तुषार रंजनकर सर, श्री प्रदीप मांडके सर, वन विभागाचे वनरक्षक श्री कृष्ण हाके व वनरक्षक ऋतुजा बोराडे व समितीचे माजी विद्यार्थी आवर्जून उपस्थित होते. सर्वांच्या उपस्थितीत कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला असून या अनोख्या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. MDTV न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, Bhadgaon.